Hello Friends, आज मी तुमच्यासाठी कुरकुरीत आणि टेस्टी असा चिकन पकोडा ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता बघूया ही रेसिपी मी कशा प्रकारे केलेली आहे. यासाठी सर्वप्रथम मी बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि याचे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी मी सर्वप्रथम 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च, अर्धा टीस्पून काळा मसाला, अर्धा टीस्पून धणेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, त्याचप्रमाणे अर्धा टीस्पून थोडा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. चाट मसाल्यामुळे याला अतिशय सुंदर अशी चव येते. यानंतर यामध्ये चवीपुरता मीठ, लाल मिरची, लसूण यांचा ठेचा 1 टीस्पून, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून कॉर्नफ्लॉवर, 1 टीस्पून बेसन टाकून घेतलेले आहे. बेसनमुळे याला कोटिंग अतिशय सुंदर होते आणि हे पकोडे खुसखुशीत पण होतात. या मिश्रणामध्ये चिमूटभर खाण्याचा रंग आणि लिंबू टाकून घेतलेला आहे. लिंबू अवेलेबल नसल्यास तुम्ही यामध्ये दही टाकू शकता. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. मिश्रण व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर ते मी 15 ते 20 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. आज मी वेगवेगळ्या रंगाचे पकोडे करणार आहेत. यासाठी परत एकदा मी एका भांड्यामध्ये चिकन मॅरिनेशनसाठी घेतलेले आहे. हे सुद्धा स्वच्छ घेऊन याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. मॅरिनेशनसाठी 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च, अर्धा टीस्पून काळा मसाला, अर्धा टीस्पून धणेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड आणि यामध्ये 1 टीस्पून चाट मसाला टाकून घेतलेला आहे. चाट मसाल्यामुळे याला सुंदर अशी चव येते. वरून मी हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा करून घेतलेला आहे. चवीपुरता मीठ टाकून यामध्ये 2 टीस्पून कॉर्नफ्लॉवर, 1 टीस्पून बेसन आणि थोडा खाण्याचा हिरवा रंग टाकून घेतलेला आहे. वरून मी आता यामध्ये लिंबू टाकून घेणार आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत, जेणेकरून याची कोटिंग अगदी सुंदर होऊन आपले पकोडे अगदी खुसखुशीत आणि चविष्ट होतील. अशा प्रकारे आता मी सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेले आहे. हे मिश्रण मी 10 ते 15 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे.
10 ते 15 मिनिटांनंतर हे व्यवस्थित मॅरिनेशन झालेले आहेत. आता आपण याचे पकोडे तळून घेणार आहोत. एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि आता एक एक करून पकोडे टाकायला सुरुवात केलेली आहे. लक्षात ठेवा, चिकन तळताना ते लगेच उलटवू नका. सुरुवातीला मंद आचेवर ते खरपूस तळून घ्या, जेणेकरून चिकन हे आतपर्यंत व्यवस्थित तळले जाईल. यानंतर आपण याची दुसरी बाजू उलटवून घेतलेली आहे. चिकन पकोडे हे शक्य तेवढ्या मंद आचेवर तळून घ्या, यामुळे हे कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. अशा प्रकारे मी एक एक करून दोन्ही रंग असलेले चिकन पकोडे डीप फ्राय करून घेतलेले आहे. अच्छा, मार्केटमधून आपण असे पदार्थ विकत घेऊन खात असतो. जर तुम्ही हे पदार्थ घरी बनवले तर हे नक्कीच हेल्दी आणि हायजेनिक असतात. आता चिकन पकोडे तळून खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. हे सर्व करताना यावर थोडासा चाट मसाला टाकून घ्या, त्यामुळे मोठे आणि लहानसुद्धा नक्कीच आवडीने हे खातील. धन्यवाद.